Hey guys, Jai Bhim. Welcome back to my YouTube channel. Myself Roshni Dhanvijay. आणि आजपासून मी पहिला व्लॉग, म्हणजे आजपासून मी व्लॉगिंग चालू करणार आहे आणि यासाठी तुमचा सपोर्ट मला नक्की पाहिजे आहे. तर चला बघूया. आज मला तुम्हाला हे दाखवायचं होतं की आम्ही लग्नानंतर पहिल्यांदा अजिंठा वेरूळमध्ये गेलो होतो आणि ती जागा एवढी सुंदर आहे, तुम्ही नक्की एकदा जाऊन व्हिजिट करा. ठीक आहे. तर यासाठी आपण पुढील जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे की तिथे किती लेण्या आहेत आणि त्याची माहिती तुम्हाला थोड्या पद्धतीने देण्याचे प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम आम्ही जळगाववरनं औरंगाबादला गेलो बाय बस आणि तिथून साधारण 1 घंटा लागतो. त्यानंतर हा रस्त्यावरचा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. त्यानंतर गेटमधून आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यानंतर इथे बुकिंग सेंटर आहे आणि समोरच पार्किंगची व्यवस्थासुद्धा केली आहे, जर तुम्ही स्वतःच्या बाईकने जात असाल. समोर गेल्यानंतर एक सुंदर असं गार्डन तुम्हाला दिसेल. त्यानंतर एक साईडला पायऱ्यासुद्धा दिसेल तुम्हाला. तिथून जेव्हा आपण अजिंठा लेणी बघतो त्यानंतर खाली उतरण्यासाठी तो रस्ता आहे.
सगळे व्हिडिओ करून ठेवायला लागेल.
त्यानंतर आम्ही समोर समोर फोटो वगैरे काढले. हा जो रस्ता दिसत आहे तो लेणी बघण्यासाठी जाण्याचा रस्ता आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो पूल दिसणार आहे, हा पूल क्रॉस करून तुम्हाला लेण्या बघण्यासाठी जावं लागतं. बघू शकता, खूप सुंदर अशा 29 जे 29 लेण्या तिथे आहेत. त्यानंतर आम्ही पुलावर फोटोग्राफसुद्धा काढले. वरती पोहोचल्यानंतर त्या खालचा दृश्यसुद्धा कॅच करण्याचा प्रयत्न केला आहे. तिथे तुम्हाला पूलसुद्धा, ज्या पूलवरून आम्ही आलो तो पूलसुद्धा दिसत आहे तुम्हाला. त्याच पुलावरून आम्ही आतमध्ये गेलो. त्यानंतर हा जी लेणी आहे त्या लेण्यांमधला दृश्य आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं दृश्य दिसत आहे.
हा, 2000 वर्ष झाले त्याला.
दगडामध्ये कोरलेलं असं दृश्य. अशा टोटल 29 लेण्या इथे प्रेझेंट आहेत.
बिफोर क्रिस्ट म्हणजे माहिती आहे का, येशू.
तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं दृश्य होतं त्या दिवशीचं. आणि तो दिवस म्हणजे 11 जुलै. त्या दिवशी आम्ही तिथे गेलो होतो आणि आमच्याकडे खूप कमी वेळ होता, म्हणजे आम्ही 3 ते 4 वाजता तिथे पोहोचलो होतो आणि त्या कमी वेळेत आम्हाला तेवढं सगळं बघायचं होतं. आणि वरून पाऊससुद्धा होता, थेंब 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 चालूच होतं. आणि तरीसुद्धा आम्ही खूप सुंदर असं दर्शन घेतलं आहे आणि खूप एन्जॉयसुद्धा केला. त्यानंतर जे लास्ट स्तूप होते त्यामध्ये खूप सुंदर असं कोरीवकामसुद्धा दिसलं आम्हाला. तुम्ही बघू शकता फोटोद्वारे आणि आम्ही व्हिडिओसुद्धा केले आहेत तिथे. तर त्या 2000 वर्ष अगोदर इतकं सुंदर कोरीव काम, इतकं सुंदर कोरीव काम त्यांनी केलं आहे.
तेही डोंगरामध्ये.
आणि तुम्ही बघू शकता, खूप असं ऑथेंटिक वाटतं एकदम. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि समोर एक आम्हाला वृक्ष दिसलं, ते पूर्ण वाळलेलं होतं आणि त्या बाकी सगळीकडे हिरवळ आणि ते वाळलेलं वृक्ष.
खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर मग आम्ही काही फोटोग्राफ्ससुद्धा घेतलेत. तुम्हीसुद्धा नक्की एकदा व्हिजिट करा. खूप सुंदर अशी अजिंठा लेणी आहे ही आणि इथे खूप सुंदर असं कोरलेलं काम आहे. याला वर्ल्ड हेरिटेज म्हणजे विश्वधरोहरसुद्धा संबोधलं गेलं आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि खूप सुंदर असं विश्वधरोहर औरंगाबाद जिल्ह्यात आहेत, तर तुम्ही नक्की जा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप खूप धन्यवाद.